मित्रांनो नमस्कार. आज चंद्रापावाडीच्या पट्ट्यावरती डबल बुलेटचं मैदान झालं. अतिशय सुंदर पद्धतीनं पंच कमिटीनं आपल्याला जसं सांगितलेलं तशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काटेकोरपणे कडक नियमानं हे मैदान पूर्ण झालं. तर आज एक झालेली ह्या मैदानासाठी जनरल गटात एक झालेली गाडी आहे हेलिकॉप्टर बैजा आणि पैऱ्याला बैल होता सांगोला राजा शिवाजी मिटकरी यांचा आणि हेलिकॉप्टर बैजा हा भाऊदादा हजार शिरूर यांचा बैल होता. तर दादा आज आपल्यासोबत आहे, दादांना विचारा आजचं मैदानाबद्दल. दादा नमस्कार.
नमस्ते.
आजचं मैदान तुम्हीच नियोजन केलेलं आणि जसं तुम्ही सांगितलेलं तसं नियोजन पद मैदान हे झालं, त्याबद्दल काय सांगाल?
हो, हे मैदान मेन म्हणजे आमचे मंत्री श्रीमंत तात्या पाटील
होय,
यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भरवलं होतं.
बरोबर.
त्यामुळं आम्हाला आमची गाडी नंबर व्हायची आशा जास्त नव्हती. हे मैदान अति चांगल्या पद्धतीने पार पाडणं हे आमचं लय मोठं म्हणजे जब जिम्मेदारी होती, कारण आमच्या नेत्याला कुठेही डाग लागू नये ह्या मैदानाबद्दल.
जबाबदारी बरोबर.
ह्या पद्धती त्यामुळं आम्ही काही होऊ दे पण मैदान हे रास्त करायचं आणि रास्त करून आम्ही दाखवलेलं आहे. आणि इथून पुढं पण ही मैदान आमच्या इथं ह्या पद्धतीनेच होणार.
म्हणजे इतर जे चंद्रपाडीचे जे मैदान होणार आहे ते अशा पद्धतीनेच होणार.
हो हो, अशा पद्धतीनेच होणार.
दादा या बैजाच्या आणि राजाच्या जोडीबद्दल काय सांगाल? कशी पळाली ही गाडी आज? स्क्रीनवर सगळ्या आज महाराष्ट्रानं बघितले, महाराष्ट्रानं कर्नाटकानं.
अजून मीच बघितलं नाही, माझं लक्ष नव्हतं एवढं काय, पण गाडी चांगली पळाली.
हां, तरी देखील लोकांच्या आनंदावरनं काय सांगाल की कशी पळाली असेल आपली गाडी?
हो, चांगली चांगली पळाली, चांगली पळाली.
चांगली पळाली. तर गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल? संतू काका आज गाडीत बसले, कायम रावदादा होते आणि आज संतू काका बसले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो होय, नाही तसं काय नाही, ते दोन्ही पण आमचीच गाडी होणार आहेत. आमची दुसरी गाडी पण आम्ही केलेली ना, त्यामुळे एका गाडीत त्यांना आणि एका गाडीला ह्यांना ह्यात बसवलं.
होय संतू काका, आज तुम्ही गाडीत हेलिकॉप्टर बैजाच्या आणि सांगोला राजाच्या गाडीत तुम्ही होता, तर आज गाडी एक पूर्ण पट्टा कशी पळाली?
जोरात पडल्या गाडीची काय अडचण नाही, गाडी चांगली पडली, काय अडचण नाही.
हां, बै बैल हुई झाल्यापासून फायनल पर्यंत काय कशी पळाली?
हलून तीनला लागेल ते वर कोपरा करा एकाला लागली ती परत एकची एकला राहिली, परत कुणी काय मारलं बी नाही काही नाही, गाडी चांगली पडली.
हां हां, गाडी फिरायला गेली तेव्हा कितीला गेली?
एकलाच गेली ती.
एकलाच गेली.
हा
ज्यावेळी गाडी फिरून एकला लागली त्यावेळी तुमच्या म्हणजे मनात काय चालू होतं?
हम्म. मनात काय बुलेटचा मानकरी व्हायचं चालत, बाकी काय डोकी डोक्यात विचार दुसरा काय नव्हता.
हां, आणि तिथनं गाडी ज्यावेळी हां तिथनं ज्यावेळी गाडी फायनल पर्यंत यायला लागली त्यावेळी गाडी कशी पळाली
वनली वन बुलेटचा मानकरी, बुलेटवर बसायची अपेक्षा होती. हा जोरात पडल्या बा गाडीची काय अडचण, जोरात म्हणजे जोरात पडल्या गाडी.
जोरात मध्ये?
हा
ज्यावेळी एक मला असं विचारायचं की ज्यावेळी फायनलची रेख बैलांनी शिवली म्हणजे तुम्ही शिवल्यासारखी झाली, तर त्यावेळी तुमच्या मनात काय असं चालू होतं की आज?
हम्म. होय. आज शिवनेरी किताबचा हिंद केसरी झाला हेलिकॉप्टर पाहिजे एवढंच म्हणायचं, बाकी काय नाही.
हां हां, आणि हेलिकॉप्टर पाहिजे सांगोला राजा ह्याच्यासोबत तुम्ही देखील आज हिंदी केसरी झाला.
सांगोड राजा होय हिंद केसरी
परवा तुम्ही बोललेला की आम्ही हिंदी केसरी नाही, आम्हाला हिंदी केसरी बद्दल माहिती नाही, बरोबर आहे?
हा बरोबर आहे. होय.
तर आज तुम्हाला आज तुम्ही हिंदी केसरी झाला, त्याबद्दल आणि काय सांगाल?
हिंद केसरी कशाला काय आम्हाला काय माहित नाही, हिंद केसरी कशाला म्हणते हे आम्हाला माहित नाही, कशाला हिंद केसरी म्हणते हे पण माहित नाही, कशाला म्हणते हिंद केसरी कशाला पाहिजे, हा आपला रेग्युलर भास आहे हिंद केसरी.
तुमच्या हिशोबानं हिंदी केसरी होण्यासाठी म्हणजे काय करावं लागतं किंवा काय
हा आपल्याला काय माहित नाही तर काय सांगणार आपण?
काय म्हणजे तुम तुम्ही कुठल्या दृष्टीने दृष्टिकोनानं बघताय त्याच्याकडे त्या गोष्टीकडे?
अहो आपल्याला नेमकं हिंद केसरी कशाला म्हणते हेच माहित नाही तर आपण काय सांगणार? कशाला म्हणते हे माहित नाही तर आम्ही काय सांगणार सांगा?
काय केलं हिंद केसरी होती काय माहित?
हा? हा.
आजच्या पण आजचं जे पूर्ण मैदान झालं, सगळे गट झाले, सगळे गट चांगल्या पद्धतीनं पार पडले.
अगोदर आठ दिवसात सांगितलं तर एकचा नंबर करून देतो मग.
हा.
आठ दिवस सांगितलं तर दोन तारखे दिवस सांगितलं तर एकचा नंबर आपणच करणार शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगितलं.
हा. इतकी गॅरंटी
एवढी शंभर टक्के फुल गॅरंटी दोन तारखेला दादाला सांगितलं तर एकचा बुलेटचा मानकरी आपण शंभर टक्के होणार, यात वाद नाही काय सांगितलं.
तर अं, काका मला हे सांगा की हे पैराचं नियोजन कसं झालं? पैरा मालक लोकांनी केलं.
स्वतः मालकाने केलं, स्वतः दादाने केलं पहिलं.
या जोडीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनानं बघताय, कशा दृष्टिकोनानं बघताय, कसं बघताय?
बैलही दोन्ही बी चांगली, एखाद्या आल्यावर गाडी नंबर केला दृष्टिकोनातनं दादाला सुटून दादाने ती पैरे करून गाडी पडली चांगली, दोन्ही बैल जोरात पडली, नंबर झाले.
तर काका पुढ- तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.